ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा.
हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? I hope तुम्ही सगळेजण छान मजेत असाल. तर आज मी छान अशी वाटाण्याची भाजी करणार आहे. तर मी तुम्हाला वाटाण्याची भाजी एकदम टेस्टी, आपण मसाला वगैरे टाकून करते, पण एकदम घाईघाईत करायची असेल तर ती कशी करायची, म्हणजे एकदम सिम्पल आणि खायला खूप जास्त टेस्टी अशी ना ती रेसिपी करून दाखवणार आहे आणि झटपट होणारी अशी आहे. चला तर मग आपण वाटाण्याची रेसिपी करूया.
इथे घेतलेले आहे वाटाणे, लसूण, अद्रक, टोमॅटो, कांदा, सांबार आणि खोबरं घेतलेलं आहे भाजलेलं. तर इथे खोबरं, लसूण, अद्रक याचा आपण पेस्ट करून घेऊया छान बारीक. मी खलबत्त्यामध्येच पेस्ट केलेला आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तर इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकलेलं आहे. तेलाला छान गरम होऊ दिलं. नंतर मोहरी जिरे टाकले. मोहरी जिरे क्रॅकल झालं म्हटलं की कांदा टाकून घेतलेला आहे. कांद्याला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे, म्हणजे ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे. तर कांद्याला इथे आपण छान फिरवून घेऊया. जसं ब्राऊन कलर झाला म्हटलं की त्यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि खोबरं याचा पेस्ट घालून घेऊया. ह्या पेस्टने खूप जास्त टेस्टी भाजी होते. तर ह्या पेस्टला पण छान असं शिजू दिलेलं आहे आपण. आणि त्याच्यावर मी रेड मिर्च टाकलेला आहे, कश्मीरी हळद आणि रेग्युलर यूजवाला मिर्च पावडर टाकलेला आहे. नंतर धनिया पावडर, याला छान फिरवून घेऊया. फिरवून घेत रा राहिलं तर नाही मसाला छान मिक्स होते. तर इथे मी बऱ्यापैकी बराच वेळ फिरवून घेत आहे. नंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. तर इथे टोमॅटो ॲड केलेले आहे मी आणि ह्याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. तर ही झटपट अशी होणारी घाई गडबडीतली भाजी आहे. नंतर मीठ, टोमॅटो वगैरे टाकून झाल्यानंतरच मीठ ॲड करायचं आहे. आणि नंतर इथे पाणी टाकलेलं आहे मी, जेणेकरून मसाला छान मिक्स होईल आणि टोमॅटो वगैरे छान स्मॅश होईल. आणि नंतर याच्यावरतून मी सावजी मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कोणता असेल तो टाकून घ्या, छान होते. वरतून सांबार टाकून घेतलेला आहे भरपूर असा आणि याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. परत याच्यावरती ना आपण प्लेट झाकून घेऊया काही दोन मिनिटे कमी गॅसवरती.
जेणेकरून मसाला हा छान आपला कुक होईल. आणि ही स्टेप खूप फास्ट करावी लागते. ह्याच्यामध्ये दही ना दही टाकल्यानंतर लगेच खूप फास्ट फिरवावं लागते, नाहीतर दही फुटून जाते, भाजी खराब होण्याची चान्सेस खूप असतात. जर तुम्हाला म्हणजे फास्ट ही प्रोसेस करायची नसेल तर थोडं गॅस बंद करायचा आणि थोडेसे मसाले ना थंड होऊ द्यायचे, नंतर दही टाकायचं आणि नंतर त्याला छान फिरवून घ्यायचं, मग जेणेकरून दही फुटणार नाही. तर इथे छान असं मी दही वगैरे टाकून घेतलं, फिरवून घेतले त्याला आणि थोडंसं तेल सुटू दिलं मसाल्याला. नंतर वाटाणे ॲड करून घेतलेला आहे. तर वाटाण्याला छान फिरवून घ्यायचं आहे. इथे मी वाटाण्याला फिरवून घेत आहे. आणि सुकी करायची असेल तर याच्यात पाणी नाही टाकायचं, वाफेवरच त्याला छान शिजू द्यायचं आहे. मला थोडंसं रस्स्याची करायची आहे तर मी याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. गरम पाणी ॲड केल्याने लवकर शिजते भाजी. तर हे हे मसाल्याचं पाणी होतं, तर मी मसाल्याचं पाणी याच्यात ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला पाण्याची कन्सिस्टन्सी किती हवी, काय हवी ते तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. मला पाण्याची कन्सिस्टन्सी किती हवी आहे ते मी इथे पाणी त्याच्यानुसार ॲड करून घेतलेलं आहे. तर इथे खूप छान अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. मग बऱ्यापैकी कमी गॅसवरती त्याला शिजू द्यायचं आहे. तर इथे भाजी बघा आपली रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत परत भेटूया. Bye bye.